नमस्कार. आज आमचे साडूबंधू श्री कल्याण सिद्धेश्वर केदार यांच्या शेतामध्ये आम्ही त्यांच्या घराच्या शेजारी दोन चिंच रोपांचं वृक्षारोपण आज या ठिकाणी करतो आहोत. आज रक्षाबंधनाचा मुहूर्त साधून बहीण भावाला राखी बांधते, तसं यांच्या दोन कन्या आराध्या आणि रिद्धी यांना हे दोन चिंच म्हणजे भावासारखे दोन चिंचेची झाडं आम्ही या ठिकाणी त्यांना देत आहोत. आणि रक्षाबंधनाचा मुहूर्त साधून झाडाला राखी बांधून आम्ही आज या ठिकाणी वृक्षारोपण करून झाडाला राखी बांधून हा सण साजरा करणार आहोत. या ठिकाणी आराध्या आणि रिद्धी या दोघींनी या झाडांची जबाबदारी घेणार आहेत आणि त्याला रोज पाणी घालणार आहेत किंवा आपण जशी लहान भावाची काळजी घेतो तसं हे झाड जपणार आहेत. म्हणून आजचा हा दिवस त्यांच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आम्ही बरेच दिवस झालं असं ठरवलं होतं की इथं एक झाड लावायचं, पण आज हा योगायोगानं आज हा दिवस मिळाला आणि या ठिकाणी आम्ही दोन रोपांचं वृक्षारोपण करतोय. या ठिकाणी आम्ही नेहमी येतो. आमचे साडूबंधू केदार पाहुणे यांना सुद्धा झाडांची खूप आवड आहे. त्यांनी घराच्या आजूबाजूला भरपूर झाडे लावले. तशी शेताच्या बांधावर 15 आंब्याची 15 झाडे आहेत. 10 किती 15 वर्षापूर्वी लावलेली शेताच्या बांधावरती 15 झाडे 15 वर्षापूर्वी लावलेली. आज त्यांना आंब्याच्या मोसमामध्ये त्यांना भरपूर आंबे मिळतात. तसंच त्यांना विक्रीतून सुद्धा त्याचा फायदा होतो. तसंच ते सर्वांना आंबे देत सुद्धा असतात स्नेहभेट म्हणून. असंच प्रत्येकानं, प्रत्येक शेतकऱ्यानं आपल्या शेताच्या बांधावरती फळ देणारी झाडं आंबा, चिंच, जांभूळ, पेरू, चिकू ही झाडं लावावीत, त्याचं जतन करावं. 10-15 वर्षानंतर नक्कीच ते झाड त्या शेतकऱ्याला फायदा देईल. आता हे चिंचेचं झाड छोटंसं झाड आहे, त्याचं शेळ्या मेंढ्यापासून जतन करण्याचं 1-2 वर्ष जतन करावं लागतं. पण एकदा ते झाड मोठं झालं की ते त्या शेतकऱ्याला नक्कीच उत्पन्न देतं, सावली देतं, पशुपक्ष्यांना घर देतं. म्हणून प्रत्येकानं आपल्या शेतामध्ये झाडं लावली पाहिजेत. प्रत्येकजण विचार करतो की झाडामुळं सावली पडते आणि पीक येणार नाही म्हणून, मग अशा छोट्याशा कारणासाठी झाड तोडतो. शेतकऱ्यांना थोडासा विचार करायला पाहिजे. विचार केला प्रत्येकानं, जर असा विचार केला तर झाडं किती तुटतील. प्रत्येकानं विचार केला की असा विचार करायला पाहिजे की झाडामुळे पाऊस पडतो, आपण एक एक झाड असं वाचवलं पाहिजे. आज रक्षाबंधनाचा हा मुहूर्त साधून आपण एक निर्धार करूया की आपण कसं बहीण भावाची रक्षा, भाऊ बहिणीची रक्षा करतो, तसं आपण सर्वजण झाडाचं सुद्धा रक्षण करूया. असा एक आपण निर्धार करूया आणि या ठिकाणी आता वृक्षारोपण करूया.